काका 2 मिनिटं लगेच आलो.
काय रे, काय झालं? अरे गावात कोण नडलं तुला?
हाव नडलं बिडलं काय नाही.
चल चल, त्याच्या आईला कोण बघू मला.
अहो गावात नवीन pakhru आलंय.
हा pakhru आलं?
आणि
रामभाऊ बघ रे, बंद बिन पडलं का काय?
अहो रेल्वेच्या आवाजासारखं धडक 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 करतय.
हा रेल्वेच्या?
पण
रामभाऊ रेल्वे पलटी होती बहुतेक.
चेअरमन रात्री पाऊस लय झाला राव.
अरे काल झाला, परवा झाला, पण ते ऊसातलं पाणी साचलेलं काढून कधी द्यायचं?
देत की राव काढून पाणी, पावसात पाणी काय एवढं उसाला पाणीच लागतं की. संध्याकाळी देतो सगळं पाणी काढून जाईन वड्याला पाणी. तेवढं आपलं हे करा की 500 दे की राव.
काय 500 दिले की लगेच गुत्यावर जातोय.
नाही राव तसं काय असतं दवा काढतो की पाणी. आता तुम्हाला म्हणलं नाही इथून मग काढत नव्हतो का काय? हा हा
पोपटराव सारखं बरं तुमचं काय चेअरमन बरोबर काय सारखं सारखं काय काम असतं बरं?
काय चेअरमनच्या ऊसातलं पाणी काढून द्यायचंय?
त्यांना थोडं समाजकार्यासाठी मोकळं सोडित जा. हा,
पण ते आता काम करून घ्यायचं म्हणलं यावं लागतंय.
अहो गावामध्ये कोणत्याही गोरगरिबाला आडलं नडलं उभा असतो माणूस, एकमेव म्हणजे चेअरमन.
हां
अरे कोणाचं मयत झालं गावात एक माणूस सगळ्यात पुढं असतो तो म्हणजे चेअरमन.
चेअरमन. हो
गावात कोणत्या एखाद्या बाईला आडलं नडलं उभा असतो चेअरमन.
हो
गावात कुठे बी दंगा मस्ती होऊ दे मिटवायला सगळ्यात पुढं असतो चेअरमन.
हो चेअरमन. हो
एखाद्या गरीबाचं लग्न जमत नसेल तर सगळ्यात पुढं असतो चेअरमन.
हो
एखाद्याला पोरग होत नसेल तर सगळ्यात पुढं असतो चेअरमन. आता काय झालं?
देवाच्या दारात बसलाय नीट बोल की. हा
अरे एखाद्या गरीबाला गोरीबाला पोरग नसलं तर पोरावानी त्यांच्यावर प्रेम करतात.
मग तसं म्हण ना.
पुढलं बोलून दिलं का तो मला?
हा पोरग नसलं की चेअरमन, पोरग नसलं की चेअरमन.
काय का कान फुटला असताना माझा.
हे अजून एक ठेवून.
अरे एवढ्या सगळ्या कर्तृत्वामुळं आपलं चेअरमन विदेशात सुद्धा फेमस आहे, माहिती आहे का? विदेशावरून त्यांना फोन येतात की आमच्या इकडे बी बघा काय प्रगती करता येत असेल.
हा
मी काय खोटं बोललो का?
बरोबर आहे, पण चायला तुला बी पैसेच लागत असतील, त्याशिवाय तू इतकं गोड गोड बोलायचं नाही. बाहेरची बिहारी बाबू आणतो आणि माझं काम करून घेतो.
हा ना बिहारी, आम्ही तरी पैसे घेऊन 4 दिवसांनी तरी काम करतोय. मग ती जर घेऊन तुमचं सगळं सपाट करून जाते आणि मग कोणाला मागचाल? मग नाही आम्ही येणार.
परत परत आम्ही नाही यायचो कामाला बरं का.
हा गावात आहे म्हणून आम्ही तरी तुम्हाला गावतोय, मग त्यांना कुठं जाताना बघायला.
तुमचं तुम्ही बघून असू द्या.
बर,
ते 1000 रुपये द्या की मला ॲडव्हान्स पाहिजे.
आता कशाला ॲडव्हान्स द्यायचा?
नाही मी करीन ना काम करून फेडतो की.
आता पहिलंच काम मग तर माणूस ते करीत नाही, पुन्हा आता गोड गोड बोलून माझ्याकडून पैसे काढायचे का?
असू द्या, मी काय करतो मग घरी जाऊन मावशीकडूनच घेतो, त्यांना सांगतो तुम्ही द्यायला लावलेत. हा
काका, 2 किलो पेढे पाहिजे होतं, पण सॅम्पल दाखवा ना आधी, कसे आहेत कसे नाही बघायला.
बोला किती? हे बघा,
काका, एवढ्याने काय कळा ना टेस्ट कशी आहे. दुसरं अजून एक दाखवा. आईला काका, पेड्यांना काय क्वालिटीच नाही, मला नको, मी दुसऱ्या दुकानात जाऊन बघतो.
2 किलो तरी पेढे खाल्ले आणि तुम्हाला कळलं नाही. तुमचे जेवढे होते ते 2 किलोचे पैसे देऊन टाका, मग बघा तुम्हाला कुठे घ्यायचे नाही घ्यायचे ते तुमचं तुम्ही बघा. एवढे पेढे खाल्ले तरी तुम्हाला कळलं नाही.
अहो नाहीत माझ्याकडे पैसे, तुमचे पेढे चांगले नाही, मग मी काय करू?
पैसे द्यावा लागेल ना. 2 किलो पेढे खाल्ले पैशाच्या शिवाय काय होणार? मी पैसे घरी येऊन घेणार पैसे, नाहीतर माझे पैसे देऊन टाका.
अहो तुमचं पेढच नाही चांगलं, मी काय करू?
काका, गणपतराव फराटेंचं घर कुठे आहे?
बोला. गावात जावा, कोणी पण कोणाला पण विचारा गावात.
Thank you.
काका, 2 मिनिटं लगेच आलो.
माझे 2 किलोचे पैसे देऊन जा, नाही तर घरी येतो मी तुमच्या.
जा, मी नसतो आणि बॉल.
तो नसतो आणत माझी, तो हाणलाय तो बॉल आणायचा का रे त्याच्या?
ए अरे तुमची फिल्डिंग,
ए नाही, तुमची बिल्डिंग तू आणायचं बोल.
हा अरे आमची फिल्डिंग आहे माझी, इकडे दे. आमची फिल्डिंग आहे माझी. हा आपलं ठरलंय का नाही, नियम केलाय का नाही आपण? सुगंधा मावशीच्या घरावर बॉल हाणला त्याने आणायचा. हा
नाही नाही, तरी बी तूच आणायचं.
अरे तसला कुठा नियम असतो कुणाच्या घरावर हाणल्यावर?
ए दांड बघितला का?
आला का तू तर का माणसाला हा नाही.
आणायचं नाही केशा.
दादा,
काय रे, काय झालं? अरे गावात कोण नडलं तुला?
ए ह्याला दमा फेमा झाला काय?
हाव नळलं बिळलं काय नाही.
चल चल त्याच्या आईला कोण बघू मला.
अहो गावात नवीन pakhru आलंय आणि मला वाटतंय माझ्यासाठीच आलंय.
हा हा pakhru आलं?
तोंड बघितलं का
ए तुझ्यासाठी नाही, अरे तुला माहित नाही होय, मी लग्न करणार आहे. हा
ए हो माग, गावात सगळ्यात जास्त शिकले कोण?
तू?
मी.
केशा?
हा
मग मीच लग्न करणार तिच्यासोबत आणि मीच पाठवणार.
हा
हा
नाही नाही केशा.
अरे नसकं तुम्हाला स्वतःच्या कष्टाने खायची सवय आहे का?
अरे तू रानात कामाला कोणाच्या करतोय काम? हो रे रानात.
अरे अरे पण तू तुझ्या बापाची जेव्हा खातोय तसं मी कष्ट करून खातोय.
हा त्याच्या आईला. अरे पण इस्टेट.
हा अरे मला एस्ट कोण कुत्रा खातो त्याला अशा ठिकाणी पडली
हा
ए नाही
यार.
अरे
नाही, अरे केशा कलेक्टर होणार आहे आमचा.
हा
इस्टेट बिस्टेट.
ऐक ऐक ऐक,
ए थांबा,
काय होईल?
एवढं शिकलोय की कुठं पण नोकरी लागल काय, पण ह्याला कोण कुत्रा खाईन? हा
अरे आता आमच्या दारी धरतोय ना पण.
हे देत मामाची पोरगी देते का तुला?
हा हा
अरे उद्या 10 एकर घेईन तो.
हा
कोण घेतल्या बघ,
अरे फिरत काय सांगतो.
नोकरी लागलं ना, हा सुट्टी नाही.
नोकरी नाही काय नाही. हा
हा आता
ए गबा
ह्याच्या मग. हा
Where Ganpatrao Farate home?
वीर आहे का आमच्या इथं वीर?
No no no, Ganpatrao Farate home.
हा Home
घर घर
मला कळलंय की तो का तिथं आहे घर त्यांचं सारखी बाजूला.
Thank you.
हा
आईला मी एवढा इथं देख नसताना ह्या नासक्यावर कसं काय बरं ती पोरगी बोलली असं?
अरे त्या गुड्याचं तोंड बी तेवढं चांगलं नाही, चिचुंदर तोंडाचं.
अरे मी एवढा देख नसताना त्या नासक्यावर कसं काय बोलली असं बरं? हा
आयला काहीतरी जुगाड करलं का?
नाही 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 करतच असतो. चल रे जरा तू.
जवा बघतीस तू माझ्याकडे मला. रामभाऊ बघ रे, बंद बिन पडलं का काय?
अहो रेल्वेच्या आवाजासारखं धडक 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 करतय.
हा रेल्वेच्या रामभाऊ रेल्वे पलटी होती बहुतेक.
पण
चल रामभाऊ, मला गुड्डू दादा म्हणतात मला असं असं सोडणार नाही तिला.
ओ गुडू दादा, ती राहू द्या.
कर
काय राव, मला 40 पुरे बघितल्यात बापानी, तेवढं माझं साठी तर बघा तेवढं.
41वी पोरगी पुढच्या महिन्यात. आता मी चला
काय राव,
दिदे, सापडलं का तुला घर?
हो, आले हुडकत हुडकत.
गावातलं घर लहान होतं म्हणून आता रानातलंच प्रशस्त बांधलेलं आहे.
हो, भारी आहे घर.
मम्मीचं कसं काय चाललंय?
काय नाही, मम्मी पण काढत होती तुमची आठवण, तिला कामामुळे यायला जमलंच नाही.
तू अभ्यास चांगला करते का?
हो, चालू आहे माझा पण चांगला अभ्यास.
मग त्यांना पण सांग, रानात जोरात बंगला बांधलेला आहे.
हो, सांगते.
7-8 दिवस आता राह इथं तू.
हो, राहते की, सुट्ट्या पण आहेत मला.
बर.
भेटून येऊ का रात जाऊन?
मग हाक मार.
मामा, अ मामा, टाक्या पडकी पाया मामाच्या.
काय राव गुड्डू दादा, तुम्हाला लग्न करायचे का मला करायचे? तुम्हीच पडा.
अरे इथून पाठीमागे चेअरमन शिवाय बोलत नव्हता ना, आता मामा मामा म्हणतोय.
अहो आता थोडं सुधारलोय पण.
बर.
होय मामा, आमच्या आप्पाला पैशा पाण्याला शेतीच्या व्यवसायात पाक मागं टाकलोय राव. हा पण मामा आप्पाने बी सगळी जबाबदारी माझ्याकडे दिली बरं का. का
मग काय?
आप्पा तर मला कालच भेटला. आमचा पोरगा तर लय उंडगेवाणी करतो आणि आता तू सुधारल्यावानी चालतोय.
अहो ती काल मामा सकाळचा विषय तुम्हाला सांगतो.
मग
आप्पा डायरेक्ट मला आप्पाने बोलावलं आणि आप्पा काय म्हणलं माहिती आहे का?
हम्म हम्म
बघ म्हणलं बेट्या, ही तिजोरीच्या किल्ल्या आणि सगळं माझ्याकडं सोनं डाक पैसा पाणी सगळं दिलंय आणि इथनं मोरं फक्त म्हणले मी सोप्या बसून खाणार, काय करायचंय तू कर.
हम्म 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 हम्म.
म्हणून तर मी तुमची गाठ घ्यायला आलोय. तुमचं फक्त तेवढं आशीर्वादाचं.
हा आशीर्वाद माझ्याकडं होईल का नाही माहिती नाही, पण हा आशीर्वाद होईल.
मामा तुमचा माझ्यावर भरोसा नाही वय राव, लय अपेक्षेने आलोय तुमच्याकडे.
टग्या सांगितला का? हा, अरे माझा हिथंच बांध फुटला का?
सांगा सांगा, तुम्ही सांगा समजून, तुम्ही सांगा समजून नीट.
मामा राव लय राव, मी आता अहो लय सुधारायचा प्रयत्न करतोय मी. मामा तुम्हाला सांगतो, तुम्ही आमच्या आप्पाला जेवढं शेतीत पैशा पाण्याने आमच्या आप्पापेक्षा मोठं झालाय का नाही, तुमचा जर आशीर्वाद जर माझ्या डोक्यावर राहिला तर तुम्हाला सांगतो मी 2 दिवसात तुमच्यापेक्षा मोठं होऊन दाखवीन. कर का हा, तेवढं फक्त आशीर्वादाचं.
हो हो.
ठीक आहे ठीक आहे, असा आशीर्वादापेक्षा मी असा आशीर्वाद आता देतो तुला.
बरं तसा द्या आणि 4 दिवसांनी असा द्या.
ठीक आहे, ठीक ठीक ठीक, हो हो.
होय हा, जाऊ का मग?
हा, हे बघ पोपट.
ओके ये पोपटराव
अयो हो, काय केशव कसं काय ग येणं केलं, बसलोय आता काय.
लय निवांत बसलाय. अरे कामाच्या माणसाकडेच माणूस येतय.
तेवढं बी खरं आहे बरं का,
बर
इथं टिंगिला का?
आम्ही लय कामाचं आहे.
असं बरं ऐका की एक लय महत्वाचं काम आहे तुमच्याकडे.
हा बोला. काय माझ्याकडं?
हां,
माझ्याकडं काय महत्वाचं काम काढलं बरं आज?
तुमच्याशिवाय कुणीच करू शकत नाही ही मला गॅरंटी.
हे असेल का काय मग लय इम्पॉर्टंट असेल आहे का नाही?
हाय हाय. बरं ऐका, गावात आहे ना एक पोरगी आली, लय भारी, इतकी देखणी की बस.
बोला की. हां बर. अयो हां
तिच्यावर नजर त्या गुडू दादाची पण आहे.
यो तिच्या आईला तू कुठं दादाची
हा म्हण आणाला का मी एवढा देखणा असताना त्या नासक्याला कसं काय भाव देते, मला ती पटवायची काय.
असं आहे का?
हां, आणि मग मला त्याची ना आयडिया तुमच्याकडनंच मिळणार आहे म्हणून तुमच्याकडे आलो बघा.
आईला आईला आयडिया. आता तुला मी एक आयडिया सांगतो बरं का, आम्ही पण आमच्या वेळेस करत होतो ती.
हां सांगा की.
आता ती जर सक्सेस झाली का नाही ते गुडूदादाचं गेलं तिकडे कुठं ती काय त्याच्या नाही डोक्यात घ्यायचं लय, तिला येड हाया.
हां हां, त्याचा कार्यक्रमच झाला पाहिजे.
हा मग तुला एक आयडिया सांगतो, ती करतो, इकडे ये.
हां सांगा बरं, सांगा सांगा. हां हां, लयच भारी सांगितलं.
आलं ना?
अरे लय हानत्यान पण गावलो तू.
हे आईला काय गावतोय आपण, पोपटराव आपल्यासोबत असल्यावर.
आईला नाही हाणणार पण आईला आमच्या टायमिंगला नका, आम्ही लग्न झालो तर 2-2 वर्ष बायांबरोबर बोलत नव्हतो.
हां हां, आला का? का काय बोलताय तुम्ही?
आणि आताची पोरं बघा. हो
आणि मग मला सांगा, तुम्ही बायकांबरोबर लग्न झाल्या 2-2 वर्ष बोलत नव्हता, मग लग्नाच्या पहिल्याच वाढदिवसाला पोरग 1 महिन्याचं होतच कसं तुमचं?
काय हा
खरं काय?
तुला का लय मोर्च या
<laughs> आपलं लय देणं असतं भारी.
हाय.
होय का?
आणि मग मग खरं आहे का?
बरं आता मी सांगितलं तो
ए बरं चल.
बर
कार्यक्रम लावा
अरे.
लावल्याशिवाय राहतं काय?
तेवढा, जावा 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 निघा.
बघ मला नवीन बॅग आहे, ह्याच्यात बुक आहेत, माझ्या पेन आहे.
मला पण केशव दादानी आहे ना दप्तर घेतलंय, वही घेतली, पेन्सिल घेतलंय, पाटी घेतली, सगळं घेतलंय. मी रोज शाळेत जाणार.
तू याचं सगळं आहे पण तुला शाळेत कोण नेईल?
मी एकटीच चालत जाणार. माझ्याकडे सगळं आहे आता. आता मी पहाटे उठून रोज अभ्यास करणार.
दिदे तू माझं डोकं नको खावा.
हा, तुला डोकं असलं तर खाईन ना मी तुझं डोकं.
लय निवांत बसलाय हा?
हा.
बरं, चॉकलेट कुणाला खायची?
मला.
चॉकलेट खायची ना?
हा.
बरं, मग एक काम करावं लागेल पण ते चॉकलेटसाठी.
हा.
हा करणार का?
हा. हा.
दोघं बी?
हा.
हा, दोघांना पण देणार. ते गणपत अण्णा आहेत का, त्यांची इथे एक दिदी आली.
हा.
हा.
आणि त्या दिदीला आहे ना एक चिठ्ठी द्यायची बरं का?
दे की.
हा, पण ऐका, तुम्हाला चॉकलेट देतो पण ही चिठ्ठी कोणाला न सांगता तिच्याकडं पोच करायची काय?
हा.
हा, तुम्हाला आता दोघांना एक एक चॉकलेट धरा, तुला पण एक, आणि काम झाल्यानंतर परत एक एक देणार. हा, बरं का दादा?
हा.
हा,
माघारी येऊन सांगायचं बरं का तिलाच दिली म्हणून.
सांगशील ना?
हा.
हा, तुला सांगू नका.
नाही.
हा.
जाऊ का?
हो, तू दे, आम्ही जातो. हा.
आजोबाची नवीन दिदी आलेली कुठे?
का रे बाबा?
त्या दादानी एक आहे ना चिठ्ठी दिली.
आता पोरांनी तर का म्हातारी का चिठ्ठी दिली.
चायला ह्यांनी हद्दच पार केली बुवा. थांबा, पोलिसांनाच फोन लावतो. हॅलो इन्स्पेक्टर साहेब.
अयो, पोलीस स्टेशनलाच फोन लावलाय म्हाताऱ्याने तर. अयो, आता काय करणार आयुष्यभर? ए ऐक, तू मला ओळखत नाही, मी तुला ओळखत नाही, पळ गड्या.
ए टाके, तिथं का तिथं जर मागाशी बोलला असता का नाही त्या चेअरमन पशी, हा, तर त्यांनी चालू मांडीव माझं लग्न लावून दिलं असतं त्या पोरीवर.
अहो गोडू दादा, मला त्या चेअरमनचं वाटत होती भीती, आणि मी कसं बोलायचं तुमच्या लग्नासाठी?
कशाची भीती वाटते आणि काय लागा तुला का? हे असं जर गप राहिला का नाही, तुझ्या भरोशावर मी तिथं आलो होतो, तू असा गप राहतो ना, अजून 50 वर्ष माझं लग्न व्हायचं नाही तुझ्या भरोशावर आल्यावर. पटलं पाहिजे लागा तुला लागा.
होईल राव गोडू दादा, होईल होईल, थांबा व्हायचं.
U A A E A A E E
एसटी आली
E E A E O O E O I N O E A A I A I
चिठ्ठी. हा, नवीन पोरगी चिठ्ठी दिली तो? हा, कोणी? तात्यानी?
A E A I O A A
अरे काय बोलतय, काय बोलतय ही?
ए यार, ती काय म्हणतंय, तात्या नाही ती केसाचं म्हणतंय की ती.
A I
तात्यानी चिठ्ठी दिली म्हणतंय ती. तात्यानी होय?
तात्याने चिठ्ठी दिली
A
आयला ह्या तात्याला, आपण त्याचं लग्न झालंय तरी कशाला मग
I A O A A A.
केशाने होय? ह्याच्या आयला ह्याच्या टाक्या, चल रे बांबू घे एक, चल लवकर.
बाबू चला बरं.
ए चल.
अरे तात्या, मॅटर झाला मॅटर.
अरे काय मारतो का काय मला तू?
अरे मारीत नाही, लय बेकारी झाली. ते चेअरमन नाही होय, गणपतराव, त्यांची तर पोरगी नाही आली.
त्याच काय?
त्या पोरीला मी चिठ्ठी दिली, लेटर, आणि ती लेटर.
एवढा काय गावात तो? अरे गावातल्या 100 पोरींना मी चिठ्ठ्या दिल त्या.
आर तो विषय फार पोलिसांपर्यंत गेलाय. तो गुड्डू दादा बी माझ्या माग लागलाय.
काय सांगतो?
हा, ती ती चिठ्ठी ती लिहिली ना, ती गुड्डू दादाच्या नावाने लिहिली आणि असं लिहिलंय, भावी तुझाच नवरा, खाली लिहिलंय गुड्डू दादाचं नाव. अयो, माझं आड नाही झाली, माझ्या बेकार होईल राव.
मग एक काम कर, मी नाही ओळखत बाबा तुला.
तुझं नको अयो.
तुझा मी नाही ओळखत तुला.
अरे तात्या, तूच येईल का माझ्या जीवाभावाचा? तुझ्याशिवाय नाही होऊ शकत काय.
नको नको नको, मला माहिती
अयो अयो तात्या, तू तरी नको रे तुझं.
तुझा, मला नाही माहिती तुझा.
अयो आलाय.
मला नाही पळायचं, मला नाही पळायचं
इथं काय करतोय तो? लय बेकार आहे, चल.
आता, मला नाही पळायचं. मी लय दम.
अयो अयो
अयो अयो अयो,
सर माग सर, माग सर, मोक्या मोक्या माग सर.
अयो
अय थांब.
हा का का माग सर, मोक्या माग सर.
अहो गुडू दादा, ऐका ना, ऐका ऐका. आयो अयो, लय लागतोय आयुष्यपत.
हा कर. हा
ऐका ना तात्या, ह्याला सांगतो मी. ते पोपटराव नाही का, त्या पोपटरावने मला आयडिया दिली, म्हणला अशी अशी चिठ्ठी ना गुडूदादाच्या नावाने,
हा
या पोपटरावचे तर ना,
आणि म्हणून मी तिकडं पोरांकडे चिठ्ठी दिली. मी मुद्दाम नव्हतं केलं.
तात्या पोपटरावकडे बघू, चल
पोपटरावचं दगडच घालतो.
चल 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 चला.
बिराड लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. दोघांची गोष्ट नाही व साधी, दोघांची गोष्ट नाही व साधी. गावातला कुणी बी लागना नादी, गावातला कुणी बी लागना नादी. मैत्रीची त्यांच्या बातच न्यारी, मैत्रीची त्यांच्या बातच न्यारी. सलाम करते दुनिया सारी, सलाम करते दुनिया सारी. देशात राज्यात गोष्ट यांचीच चर्चेत, आहो देशात राज्यात गोष्ट यांचीच चर्चेत. फिदा सातारा सांगली कराड, तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतंय लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.